नमस्कार मंडळी, मुंबईची निवडणूक उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या हातामध्ये. सगळ्यात मोठी घडामोड मुंबईमधून सध्या समोर येते. मुंबईकडे अवघ्या महाराष्ट्राचं नव्हे तर अवघ्या देशाचं लक्ष लागलं आहे. 75,000 कोटी, 1 लाख कोटी रुपयांची बजेट असणारी, वार्षिक बजेट असणारी सगळ्यात मोठी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता जिंकण्यासाठी सगळेच नेते कामाला लागलेत. मात्र उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी मात्र मुंबईमध्ये प्रचंड मोठी बाजी मारलेली आहे. मुंबईकरांच्या मनात नेमकं चाललंय काय, मुंबईकरांना काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून आदित्य ठाकरे यांची अखेर निवड. ही निवड महाराष्ट्राच्या राजकारणासाठी, महाराष्ट्राच्या भविष्यासाठी आणि मुंबईकरांच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मुंबईमध्ये शिवसैनिकांनी जल्लोष सुरू केला असून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदरच, निकालाच्या अगोदरच मुंबईमध्ये सगळ्यात मोठं राजकीय जल्लोषाचं वातावरण शिवसेनेमध्ये तयार झालंय. नेमकं काय घडलंय मुंबईमध्ये जाणून घेऊया. मुंबई महानगरपालिकेत ठाकरेंचा पहिला एक हाती सत्तेचा विजय. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची शिवसेना आता कामाला लागली असून उद्या दुपारी ठीक 12 वाजता मराठी माणसांच्या मनातली, मराठी माणसांच्या हृदयातली जी घोषणा होती ती महायुतीची घोषणा, उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या बंधूंच्या युतीची घोषणा राज्यात होते आणि याद्वारेच मुंबईकरांचं सगळ्यांचं लक्ष लागलंय या घोषणेकडे. ही घोषणा होण्याच्या अगोदरच इकडे मात्र उद्धव ठाकरेंकडून मातोश्रीवरून सगळ्यात मोठी सूत्र फिरायली आणि या सूत्रांच्या पाठीमागे उद्धव ठाकरे असल्याचं सध्या बोललं जात आहे. मुंबई महानगरपालिकेत राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती होऊ नये यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत मुंबईतील सत्ताधारी पक्षांनी खूप मोठी ताकद लावली होती की राज ठाकरे उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र येऊ नये. एकनाथ शिंदे यांनी देखील मुंबईमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ नयेत असं त्यांना वाटायचं आणि भाजपला देखील अशा प्रकारे वाटायचं, कारण की मराठी मतांची मतविभागणी मनसेमुळे मुंबईत होणार हे जवळजवळ निश्चित होते. मात्र आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमुळे सध्या सगळ्यांचेच 12 वाजलेले दिसत आहेत. मुंबई मराठी माणसांचे जे दृष्टी आहेत ज्येष्ठ आहेत त्यांना मात्र आता झोप लागणार आहे. मुंबई महापालिकेत दोन्ही ठाकरे बंधूंची युती, त्यात उद्धव ठाकरेंनी केलेली मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी सगळ्यात मोठी घोषणा, शिवसैनिकांना दिलेला सगळ्यात मोठा अंदाज. मित्रांनो, सविस्तर बातमी आता आपण जाणून घेऊया. त्याच अगोदर राज्याच्या राजकारणामध्ये काल घडलेल्या नगरपालिका नगर परिषदांच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंनी जे कमवलंय ते अजित पवार यांना देखील कमवता आलेलं नाही. राज्याच्या तिजोरीची चावी माझ्याकडे आहे म्हणून सभा घेणारे अजित पवार यांना देखील उद्धव ठाकरेंनी धोबीपछाड देत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठेही प्रचाराला न जाता 450च्या वरती आपले नगरसेवक महाराष्ट्रातून निवडून आणलेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा करिश्मा संपला, उद्धव ठाकरेंची ताकद संपली, ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये पुन्हा वरती येणार नाही अशा बडाया मारणाऱ्या नेत्यांना मात्र ठाकरेंनी मुंबईत राहून मोठी चपराक दिली आहे आणि या चपराकीवरच मुंबईचं लक्ष भाजप आता खूप दुरावले आहे. मुंबई महापालिका ठाकरेंच्या ताब्यात जाणार हे आता जवळजवळ निश्चित बनलंय. नेमकी काय खबर बात आहे, ठाकरेंनी काय केली आदित्य ठाकरेंची निवड, हे देखील आता आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. तर बघूया महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन कलाटणी देणारी या घडीची सगळ्यात मोठी अपडेट थेट मुंबईमधून आपल्या शिवसेनेसाठी. मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपच्या आणि शिंदेच्या माजी नगरसेवकांमध्ये सध्या उडालेली खळबळ पाहता मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा ठाकरेंच्या ताब्यात यायला कोणत्याही प्रकारची हरकत नसल्याचं बोललं जातंय. त्यातच आज उद्धव ठाकरेंनी मुंबईमध्ये आदित्य ठाकरे यांच्या नावाबद्दल केलेली सगळ्यात मोठी घोषणा विरोधकांना झोप न लागणारी आहे. आदित्य ठाकरेंचा करिश्मा त्यांनी मुंबईमध्ये लोकसभेला विधानसभेला पाहिला असून सगळ्याच पक्षांपेक्षा मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विधानसभेला जवळजवळ 26% मतं मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेला पडली होती. त्या खालोखाल भाजपला 24% म्हणून आदित्य ठाकरे यांच्या नावाची घोषणा भाजपला रडवणारी, भाजपला मुंबईतून हकालपट्टी करणारी असू शकते असा अंदाज त्यांच्याच नेत्यांनी मुंबईमध्ये लावलेला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती उद्धव ठाकरे यांच्या या घोषणेने मुंबईकरांचं मात्र आनंदाचं जल्लोषाचं वातावरण मुंबईत असल्याचं जाणवतंय. मुंबई महानगरपालिकेच्या 227 वॉर्डांची आदित्य ठाकरेंना अगदी तोंड ओळख असून प्रत्येकांची ओळख, सगळ्या नगरसेवकांची I to eye contact, मुंबईच्या सगळ्या प्रश्नांची जाण, मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील प्रत्येकाशी ठाकरेंचे असणारे अतिशय सलोख्याचे संबंध, या सगळ्या घडामोडीमुळे मुंबईचं राजकारण सध्या उद्धव ठाकरे यांच्याभोवती फिरताना दिसतंय आणि याचाच फायदा घेत उद्धव ठाकरे यांनी आज आदित्य ठाकरे यांच्या नावाची मुंबईत घोषणा केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई मनपा निवडणुका लढणार आहे. शिवसेनेचा युवा चेहरा, शिवसेनेची सगळी इत्यंभूत मुंबईची माहिती असणारा, मुंबईसाठी राष्ट्रीय पातळीवरती, जागतिक पातळीवरती मुंबई शहराला घेऊन जाणारा, नवीन मुंबईचं मिशन असणारा नेता म्हणून आदित्य ठाकरे यांच्याकडे पाहिलं जात आहे. बॉलिवूडच्या हिरोपेक्षा प्रचंड मोठी क्रेज आदित्य ठाकरे यांची मुंबईमध्ये आहे. याच क्रेजचा फायदा घेत तरुण मतांना आकर्षित करण्यासाठी महाराष्ट्रातील शिवसैनिकांना सोबत घेऊन आदित्य ठाकरे मुंबईचं शिवधनुष्य आपण पेलणार हा आत्मविश्वास घेऊन या निवडणुकीला सामोरं जात आहेत. उद्धव ठाकरे मार्गदर्शकाची, सल्लागाराची भूमिका घेतील. इकडे राज ठाकरे देखील महाराष्ट्रासह मुंबईमध्ये प्रचारांचा झंझावात सुरू करतील. या सगळ्या घडामोडीमुळे मुंबईचं राजकारण आदित्य ठाकरे यांच्या भोवती फिरताना दिसू लागलंय. याचीच भीती सत्ताधाऱ्यांना वाटू लागली असून आदित्य ठाकरे यांचा करिश्मा मुंबईमध्ये जर चालला तर आपणाला लोकसभेसारखं मुंबईतून बाहेर निघून जावं लागेल. मुंबईमध्ये ठाकरेंचं वर्चस्व आपण लोकसभेला पाहिलंय, तशाच प्रकारचे जर मुंबईत निकाल आले तर मात्र आपली काही खैर नाही असं विरोधकांना, महायुतीला सध्या वाटू लागलं आहे. याचंच कारण एकमेव म्हणजे उद्धव ठाकरेंनी केलेली आदित्य ठाकरे यांची घोषणा, आदित्य ठाकरे यांची निवड, ती मात्र भाजपला सतावते, शिंदे सेनेला सतावते. या सगळ्या घडामोडी मुंबईसाठी खूप महत्वाच्या होत्या. दुसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, राज ठाकरेंचं आता उद्धव ठाकरेंना मिळालेलं योगदान, उद्धव ठाकरेंच्या युतीमध्ये राज ठाकरेंचं येणं लोकसभेपेक्षा अतिशय वेगळं आहे आणि मराठी मतांमध्ये पडलेली फूट आता एकत्र येऊन जवळजवळ 55% मतं मुंबईच्या या निवडणुकीमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे बंधूंना पडतील आणि पुन्हा एकदा युतीचा करिश्मा नव्हे तर ठाकरे बंधूंचा करिश्मा मुंबईमध्ये चालेल असं मुंबईतील राजकीय पत्रकारांना आता वाटू लागलंय. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतं? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्या.